नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांसाठी एक लाडक्या बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. तर या लाडक्या बहिणींकडून तीन हजार रुपये परत घेतले जाणार आहेत, त्याची वसुलीसुद्धा आता सुरू झालेली आहे. तर तुम्हाला तुमचे पैसे वापस परत करावे लागणार का, त्यानंतर तीन हजार रुपये कोणाला वापस द्यावे लागणार आहे, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरती यायचं यायचं आहे. तर हे जे साईट आहे ते आता अपडेट झालेली आहे. त्यानंतर इथं तीन डॉटवरती क्लिक करून इथं तुम्हाला डेस्कटॉप साईट यावरती क्लिक करायचं आहे. तर आपले जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉपसारखे दिसेल. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळालेले आहे, त्याचप्रमाणे ज्यांनी आता पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहे, बाकी जे काही उर्वरित महिला राहिलेल्या आहेत तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात उद्यापासून जे काही डेबिटीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जे काही पोर्टलवरून भरल्याच्या नंतरचे जे काही फॉर्म आहे तर अशांना साडेचार हजार, त्याचप्रमाणे आधी जे फॉर्म भरले होते ज्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले होते तर अशा महिलांच्या बँक खात्यात दीड हजार रुपये, म्हणजे महिन्याला जे काही दीड हजार रुपये तर जमा होतात बँक खात्यामध्ये. तर एकदाच दोन हप्ते मिळाले होते त्यामुळे तीन हजार रुपये. तर आता जे आहे तर यामध्ये कोणत्या महिलांना पैसे वापस करावे लागणार आहे तर ते सुद्धा पाहू पाहून घेऊया. तर ज्या महिलांनी आता अर्ज केलेला आहे तर त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखाच्या वर जास्ती होतं, तर अशा महिलांना जे पैसे परत करावे लागणार आहे. ज्या कुटुंबातील सदस्य जे की आता कर्मचारी आहे, नोकरीला आहे, त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले आहेत, तर अशा सर्वांना याचे जे काही पैसे आहेत ते त्यांना परत करावे लागणार आहे. सदर महिलांचे जे काही लाभार्थी जे आहे इतर विभागामार्फत राबवित येणाऱ्या जे काही दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर हे जे आहे यामध्ये अपात्र ठरणार आहे व यांनासुद्धा पैसे वापस परत करावे लागणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विमान माजी खासदार, आमदार आहे तर अशांनासुद्धा याचे जे काही पैसे आहेत ते वापस करावे लागणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, त्यानंतर उपक्रमाद्वारे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालन सदस्य आहेत तर अशांनासुद्धा यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते सुद्धा यांना परत करावे लागणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर, त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत असेल तर अशांनासुद्धा याचे जे काही पैसे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे परत करावे लागणार आहे. त्याचप्रमाणे जर आता तुम्हाला लाडकी बहीणसाठी अर्ज करायचा असेल किंवा लाडकी बहीणसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल पण तुमचे पैसे अधिकही तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जे जमा झालेले आहे त्या त्या पाठोपाठच त्यानंतर कशाप्रकारे तुम्ही तुमच्या बँक खात्यात जर पैसे जर जमा झालेले नसतील तर कशाप्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवू शकता, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे.
जर तुमचा फॉर्म अधिक काही भरायचा राहिलेला असेल तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर आता जे आहे पोर्टलवरून फॉर्म भरणं बंद झालेले आहेत, तर आता तुम्हाला जे आहे ऑफलाईन फॉर्म नेऊन द्यायचा आहे अंगणवाडी सेविकेकडे. तर ते तुम्हाला आवश्यक कागदपत्रे यावरती क्लिक करून आधार कार्ड जे काही तुम्ही जे अर्ज करत आहात त्यांच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तर एक तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. दुसरं म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र. जर तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही त्यामध्ये रेशन कार्ड, पंधरा वर्ष जुनेचे मतदान कार्ड देऊ शकता, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला. त्याचप्रमाणे जे आहे महिलेचा जन्म परराज्यातील जर झालेला असेल तर पतीचे जे काही ओळखपत्रसुद्धा इथं चालणार आहे. तर प पंधरा वर्ष जुनं रेशन कार्ड, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला, कोणतेही तुम्ही एखादे डॉक्युमेंट्स देऊ शकता. वार्षिक उत्पन्न म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही त्याचे जे काही झेरॉक्स आहे ते अपलोड केल्यासुद्धा चालेल. त्यानंतर नवविवाहितेच्या बाबत जे काही इथं नोंदणीपत्र जे काही दिलेलं आहे, रेशन कार्डवर जर नाव नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला इथं ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर तुम्ही तुमच्या नावाने उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे, तर त्यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. जे की ज्यांचे आता नवीन लग्न झालेले आहे, मॅरेज झालेले आहे, तर अशांनी जे की आता नवीन जे की तुमचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा इथं ग्राह्य धरण्यात येणार आहे. बँकेचं पासबुक तुम्हाला इथं लागणार आहे. लाभार्थ्याचा फोटो आणि हमीपत्रसुद्धा लागणार आहे. तर याचं हमीपत्र कुठून काढायचं आहे, डॉक्युमेंट्स कशाप्रकारे फॉर्म भरून अंगणवाडी सेविकेकडे आता ऑफलाईन प्रकारे द्यायचं आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube channel upload केलेला आहे. त्याचप्रमाणे आता पोर्टल अपडेट झाल्यामुळे तुम्हा सर्वांसाठी हे खुशखबर आहे. त्यानंतर आता तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे, टोल फ्री क्रमांक यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्ही इथून मिळवू शकता. योजनेची माहिती यावरती क्लिक करून यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पी डी एफ जे आहे इथून डाउनलोड होईल. तर योजनेची टोटल माहिती तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर अर्ज केलेले आहे जे इथून लॉग इन करू शकता. त्यानंतर अर्ज आता जे आहे या पोर्टलवरून बंद झालेले आहे, नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा बंद झालेले आहेत. तर अशा प्रकारे या महिलांना आता पैसे ज्या परत करावे लागणार आहे. तर अशाच अपडेटसाठी व तुमचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. Thank you.